रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव जटातून वाहे गंगेची धार, कंठी शोभे छान नागाचा हार. शिव जटातून वाहे गंगेची धार, कंठी शोभे छान नागाचा हार. साधा भोळा हा शिव सावळा कसा मनात ठसतो. साधा भोळा हा शिव सावळा कसा मनात ठसतो. कसा मनात ठसतो माझ्या हृदयात वसतो. मनात ठसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावर चंद्र चमके रुबाब मोठा. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावर चंद्र चमके रुबाब मोठा. शिवदयाळू हा कनवाळू कसा गालात हसतो. शिवदयाळू हा कनवाळू कसा गालात हसतो. गालात हसतो माझ्या हृदयात वसतो. गालात हसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. हाती शोभे त्रिशूळ सुंदर, अंगी भस्म शोभे व्याघ्रांबर.
हाती शोभे त्रिशूळ सुंदर, अंगी भस्म शोभे व्याघ्रांबर. नंदीची स्वारी करी त्रिपुरारी कसा ऐटीत बसतो. नंदीची स्वारी करी त्रिपुरारी कसा ऐटीत बसतो. ऐटीत बसतो माझ्या हृदयात वसतो. ऐटीत बसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. हो रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. हो शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो.